हॉस्पिटलमध्ये नाही वाहणार किंवा अकाळी संकटांमध्ये आपलं जे धन आहे ते वेस्ट होणार नाही. श्री प्रार्थना करणार आहोत. आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे की ज्यावेळेस आपल्याकडे सर्व गोष्टीची भरपुरी असते आणि ते चांगलं पण वाटतं त्यावेळेस, आणि परमेश्वराने आपल्यामधून प्रत्येक प्रकारचा अपुरेपणा, स्पेशली यावेळेस फायनान्ससाठी आपण प्रार्थना करणार आहोत की मंडळींमधील प्रत्येकाचा जो जो देवावर खऱ्या अंतःकरणाने प्रेम करतो, ज्याला ज्याला देवाने निवडलं आहे व नियुक्त केले त्याच्या राज्याच्या वाढीसाठी व त्याच्या राज्यामध्ये त्याची मुलं होण्यासाठी ज्यांना ज्यांना त्यांनी नेमलं आहे त्या प्रत्येकाला देवाने आर्थिकरित्या सुदृढ करावं यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. याच्यामध्ये एक पॉईंट आपल्याला पाहायला मिळतो की काही लोक बोलतात प्रॉस्पॅरिटी गॉस्पल. ते प्रॉस्पॅरिटी गॉस्पल काय असतं ते तर मला माहीत नाही, पण जिवंत देवाच्या मुलांनी सगळ्या गोष्टी सुख समाधानात राहावं हीच परमेश्वराची इच्छा आहे हे आपल्याला कळतं वचन 10व्यामधून. यावेळेस नीतीसूत्र 3 अध्याय 9 ते 10 वचनामध्ये आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण 10वं वचन वाचूया. त्याच्यामध्ये असं पाहायला मिळतं, म्हणजे तुझी कोठारे समृद्धीने भरतील व तुझी कुंडे नव्या द्राक्षरसाने भरून वाहतील. समृद्धीने भरतील आणि नव्या द्राक्षरसाने भरून वाहतील. आपल्याला भरून वाहणारं पण जीवन पाहिजे. फक्त स्वतःसाठीच असं जे कवेचसनेस असतो, स्वार्थीपणा, तो आपल्या जीवनात नसणार आहे. तर बिलीवर या नात्याने जो जो देवावर प्रेम करतो आणि ज्याच्या ज्याच्यावर देव प्रेम करतो त्या प्रत्येकाचं जे कुंड आहेत आपली, ती नव्या द्राक्षरसाने भरून दुसऱ्यांच्या जीवनामध्ये वाहणार आहेत. हॉस्पिटलमध्ये नाही वाहणार किंवा अकाळी संकटांमध्ये आपलं जे धन आहे ते वेस्ट होणार नाही यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. यावेळेस आपण 9वं वचनही वाचूया. त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तू आपल्या द्रव्याने व आपल्या सर्व उत्पन्नाच्या प्रथम फळाने परमेश्वराचा सन्मान कर. ज्यावेळेस आपण आपल्या द्रव्याने व उत्पन्नाच्या सर्व उत्पन्नाच्या प्रथम फळाने परमेश्वराचा सन्मान करणार, त्याच वेळी 10वं वचन आपल्या जीवनामध्ये पूर्णतेस येणार. यावेळेस आपण प्रार्थना करूया की परमेश्वरा, तुझ्याशी प्रामाणिक राहण्याची कृपा तू आम्हास दे. तुला देताना आम्हाला जड जाणार नाही. विशेषतः जर आपल्याला फायनान्शियल ब्रेकथ्रू पाहिजेत तर फायनान्सच सो करायला लागणार आहे. आपण प्रार्थना करतो आणि आरोग्य आपल्याला प्राप्त होतं, ही एक गोष्ट आहे. कारण देवाने आपल्याला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या दिल्या आहेत. एकच किल्ली दिली नाही, तर प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळी किल्ली आहे. आणि समृद्धीसाठी काय किल्ली आहे, ती म्हणजे पेरणं व आपल्या द्रव्याने जिवंत देवाचा सन्मान करणं ही आहे.